नमस्कार, आज आपण बनवूया तुमच्या, माझ्या व सर्वांच्याच आवडीची अशी मुंबई स्टाईल चटपटीत पाणीपुरी. सर्वप्रथम आपण पाणीपुरीच्या पुऱ्या बनवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यात अर्धा कप जाड रवा घ्यावा. पाणीपुरीच्या पुऱ्या बनवताना नेहमी जाड रवाच वापरावा. मग यात दोन टेबलस्पून मैदा घालावा. पीठ व मैदा छान मिक्स करून घ्यावे. यात अजिबात मीठ किंवा सोडा घालायचा नाही. मग यात पाव कप इतकं उकळवून गरम पाणी घालावं. पाणी हे उकळवलेले गरम गरमच असावे. एका चमच्याने छान मिक्स करून घ्यावे. हाताला सोसवेल इतकं थंड झालं की पीठ मळून घ्यावं. पीठ मळताना अजिबात तेलाचा वापर करू नये. पीठ छान दोन मिनिटे मळून घ्यावे. हे पीठ वीस मिनिटे झाकून बाजूला ठेवावे. वीस मिनिटांनी पुन्हा एकदा पीठ छान मळून घ्यावे. तयार पिठाचे लहान एकसारखे गोळे तयार करावे. ह्याचे एकूण पस्तीस ते चाळीस गोळे तयार होतात. त्यावर थोडं पीठ शिंपडवावं म्हणजे गोळे एकमेकांना चिटकत नाही. तयार गोळे झाकून बाजूला ठेवावे. एका वेळी एक एक गोळा घेऊन त्याच्या पुऱ्या लाटाव्या. पोळपाटावर थोडं पीठ पसरवून त्यावर पातळ पुऱ्या लाटून घ्याव्या. पुऱ्या लाटताना तेलाचा वापर करू नये. अशा प्रकारे सर्व पुऱ्या लाटून घ्याव्या. लाटलेल्या पुऱ्या एका पॉलिथिन बॅगवर लावाव्या. मग पुऱ्या तळण्यासाठी कढईत कडकडीत तेल गरम करावे व आच मंद करावी. त्यात puri सोडावी. puri तेलात सोडली की ती वर येते. वर आल्यावर त्यावर तेल उडवावे म्हणजे puri छान फुगते. पहिली puri फुगली की दुसरी puri तेलात सोडावी. दुसरी puri वर आली की त्यावर पुन्हा तेल सोडावे म्हणजे puri फुगते. अशा प्रकारे एका वेळी दोन ते तीन पुऱ्या टाकून फुगवून घ्याव्या. एकदा का सर्व पुऱ्या फुगल्या की त्या अलटीपलटी करून मंद आचेवरच दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर तळून घ्याव्या.
ह्या पुऱ्या नेहमी मंद आचेवरच तळाव्या, नाहीतर त्या कडक होत नाहीत. जर का तुम्ही मोठ्या आचेवर पुऱ्या तळल्या तर त्या फुलतात, परंतु कडक होत नाहीत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या सोनेरी रंगावर तळून घ्याव्या. पुऱ्या तळून झाल्या की त्या एका चाळणीत काढाव्या व थंड होऊ द्याव्या. पुऱ्या थंड झाल्या की त्या एका हवाबंद डब्यात भरून ठेवाव्या. ह्या पुऱ्या पंधरा दिवस टिकतात. आता चिंच गुळाची आंबट गोड चटणी बनवण्यासाठी कुकरमध्ये एक कप चिंच घ्यावी. त्यात दीड कप पाणी घालावं. चिंच कुकरमध्ये एक शिट्टी करून शिजवून घ्यावी. शिजवलेली चिंच पाण्यासकट एका गाळणीत काढून त्याचा कोळ काढून घ्यावा व त्यातील बिया व धागे काढून टाकावे. तयार चिंचेचा कोळ एका पॅनमध्ये घ्यावा. त्यात अर्धा कप पाणी घालावे. छान मिक्स करून दोन मिनिटे शिजवावे. मग त्यात अर्धा कप किसलेला गूळ घालावा. गूळ वितळेपर्यंत शिजवावे. एकदा का गूळ वितळला की त्यात एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक टीस्पून काळं मीठ घालावं. सर्व छान मिक्स करून एक मिनिटे शिजवावे. ही चटणी थंड झाल्यावर घट्ट होते, त्यामुळे जास्त शिजवू नये. चिंच गुळाची आंबट गोड चटणी तयार आहे. आता पाणीपुरीचा रगडा बनवण्यासाठी कुकरमध्ये एक कप भिजवलेले सफेद वाटाणे घ्यावे, तसेच दोन सोललेल्या बटाट्यांच्या फोडी, गरजेनुसार पाणी घालावे व अर्धा टीस्पून हळद व चवीनुसार मीठ घालावे. मिक्स करून कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या करून शिजवून घ्यावे.
बटाटे व वाटाणे छान शिजले आहेत की नाही हे पाहून मग ते एका मॅशरने छान मॅश करून घ्यावे. जितकं पातळ हवं असेल तितकं त्यात पाणी घालावं व छान मिक्स करून घ्यावे. मग त्यात अर्धा टीस्पून काळं मीठ घालावं. सर्व छान मिक्स करून दोन मिनिटे शिजवून घ्यावे. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. गरम गरम रगडा तयार आहे. आता पाणीपुरीचं पाणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात एक कप पुदिन्याची पाने तसेच अर्धा कप कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक टीस्पून जिरं, चवीनुसार मीठ घालावं, तसेच एका लिंबाचा रस घालावा. तसेच त्यात थोडं पाणी घालावं व मिक्सरमध्ये बारीक चटणी वाटून घ्यावी. एका बाउलमध्ये तयार पेस्ट घ्यावी. त्यात दोन ग्लास थंड पाणी घालावं. सर्व छान मिक्स करून घ्यावे. मग त्यात एक ते दोन जलजिराचे पॅकेट्स घालावे. तसेच एक टीस्पून काळं मीठ घालावं. सर्व छान मिक्स करून घ्यावे. तुम्हाला आवडत असेल तर ह्यात थोडी खारी बुंदी घालावी. पाणीपुरीचं तिखट पाणी तयार आहे. आता वेळ आहे पाणीपुरी सर्व्ह करण्याची. पाणीपुरीच्या पुऱ्या वरून तोडून त्यात एक टीस्पून गरम गरम रगडा तसेच आवडीनुसार चिंचेची आंबट गोड चटणी, आवडत असेल तर थोडा बारीक चिरलेला कांदा व थंडगार तिखट पाणी घालावं. पाणीपुरी तयार आहे.